या सगळेजण आप्पे खायला. हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 7:15 वाजलेले आहेत आणि इकडं ब्रेकफास्टची तयारी होत आहे. म्हणजे आज मी बनवत आहे सुजीचे आप्पे. म्हणजे हे जी बारीक रवा येतो ना पॉकेटाचा, तो रवा मी घेतलेला आहे. याचे लाडू पण खूपच छान बनतात. म्हणजे स्पेशली लाडूसाठीच मी मागवलेला होता. म्हणजे आता मला फराळ बनवायचं होतं गौरीसाठी, तेव्हा मी बनवलेलं होतं, पण खूप कमी प्रमाणात, कारण वेळेची कमी. पण आता जे बाकीचा रवा आहे तो ठेवला ठेवला खराब होणार होता, कारण किडे खूप लवकर होतात त्यामध्ये. तर म्हणलं याचे आप्पे बनवूया आणि बारीक रव्याचे आप्पे पण खूप छान बनतात. तुमच्याकडे जे रवा आहे ते घेऊ शकता. म्हणजे बारीक रवा घेतला तर पाणी कमी लागतं आणि आपण थोडासा जाडसर रवा घेतला तर पाणी थोडंसं <laughs> जास्त प्रमाणात लागतं, कारण ते जास्त पाणी ॲब्झॉर्ब करतं. तर इकडे मी 3 वाटी रवा घेतलेला आहे आणि 1.5 वाटी दही घेतलेलं आहे. दही फ्रेश आहे, म्हणजे आंबट दही घ्यायचं नाही आपल्याला, ताजं फ्रेश दही आहे. आणि 2 वाटी मी पाणी टाकलेलं आहे आणि छान एक बेटर बनवून ठेवायचं आहे आपल्याला. एक अर्धा तास झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान फुलला जाईल. जोपर्यंत बेटर सेट होत आहे तोपर्यंत मी बाकीची कामं आवरते, कारण मॉर्निंगला खूप कामाचा गोंधळ असतो, सगळी कामं धावपळीचीच असतात. तर पूर्ण घरचं झाडणं पुसणं, अंगणाची साफसफाई, रांगोळी काढून ही सगळी कामं माझी लवकरच आवरलेली आहे. आणि नंतर यांच्यासाठी चहा पाणी बनवून दिलं, ते गेलेले आहेत गॅरेजला आणि दिनेशला पण लवकरच आज कॉलेजला जायचं आहे, म्हणून मी इकडं बेटर थोडंसं लवकरच करून ठेवलं आणि भाज्या इकडं काढून ठेवल्यात. आवडीप्रमाणे आपण यामध्ये भाज्या ॲड करू शकता, जसं गाजर आहे, शिमला मिरची आहे, टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची मी घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि इकडे दिनेशला दिलेले आहे दूध. तर म्हणलं खाली बस निवांत, पण खाली बसायचं नसतं, किचन काउंटरच यांना बसायचं असतं, इथंच बसायला आवडतं. तर बसलेलं आहे, काहीतरी कानात गुणगुण गुणगुण सुरूच असते. तर आता सगळी तयारी मी केलेली आहे आप्पे बनवण्याची. चटणी बनवायची पण ताजं नारळ नाही आहे आज, तर मला आता सुकं नारळ टाकून बनवूया. शेंगदाणे डाळवा टाकून ही चटणी मी बनवणार आहे. आता बाहेर आलेले बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे. तर बाहेर आले, केस वगैरे झटकले आणि आता परत मी किचनमध्ये आलेले. तोपर्यंत आमचे राजकुमार इकडं बाकीची तयारी करत आहे. म्हणजे या भाज्या चिरणं यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो. हे भाज्या चिरून झाल्या की मग आप्पे बनवायला जास्त वेळ लागणार नाही. चला म्हणलं आता आमचे राजकुमार हे मोठं काम करत आहेत, तोपर्यंत मी दुसरी कामं आवरते, म्हणजे चटणी बनवून घेते. टायमिंग सांगितलं तर 7:30 वाजलेलेच आहेत. आता अर्ध्या तासामध्ये मी काय काय बनवणार. तसं तर आज दिनेशला लेट झालेलाच होता, कारण हे जे आप्पे बनवणं आहे थोडंसं तामझाम आहे. म्हणजे बेटर बनवणं, एक अर्धा तास झाकून ठेवायचं, त्यानंतर सगळ्या भाज्या आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत. यामध्ये गाजर पण टाकू शकता आवडीप्रमाणे. म्हणजे आता गाजर नाही आहे माझ्याकडे. हे आप्पे ना खूप पौष्टिक असतात, जसं मुलांना भाज्या खायला आवडत नाहीत, पण अशा पद्धतीने आप्पे आपण बनवून दिलो खूप आवडीनं खातात. आणि दररोज प्रश्न पडतो की दररोज काय बनवून द्यायचं मुलांना, टिफिनमध्ये काहीतरी वेगवेगळं मागत असतात मुलं, एकसारखं खायला त्यांना आवडत नाही. तर अशा पद्धतीने आप्पे आपण बनवून देऊ शकता. खरंच झटपट होता, जास्त वेळ लागणार नाही. फक्त जे नियोजन आहे ना ते आपल्याला व्यवस्थित केला पाहिजे. म्हणजे बेटर बनवून ठेवायचं आणि मग त्यानंतर जी आपली बाकीची कामं आहे छोटी मोठी ती आवरायची, म्हणजे तोपर्यंत बेटर पण सेट होतं.
तर इकडं आता मी चटणीची तयारी करत आहे. तर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी टाकले आहेत अर्धी वाटी शेंगदाणे, थोडंसं तेल, म्हणजे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. भाजून घेतलं तरी पण चालतं, पण तळून घेतल्यानं टेस्ट छान येतो चटणीला. त्यामध्येच मी अर्धी वाटी डाळवं टाकलेला आहे. तुमच्याकडे ताजं नारळ असलं तर चटणीसाठी घेऊ शकता, त्याने चटणी खूप टेस्टी बनते. पण आता ताजं नारळ नाही आहे तर मी सुकंच घेणार आहे थोडंसं. आणि हिरव्या मिरच्या पण इकडे मी धुवून घेतलेल्या आहेत. म्हणजे इथे सगळ्याच भाज्या मी धुवून ठेवलेल्या आहेत आणि मिरच्या इकडे भाजून घेत आहे. कशासाठी तर मला ठेचाही बनवायचा आहे आणि आता चटणीसाठी मला मिरच्या भाजलेल्या लागणारच होत्या. तर म्हटलं पॅन ठेवलेलंच आहे तर सगळ्याच मिरच्या भाजून घ्याव्या. तर मिरच्या इकडे भाजत आहेत तोपर्यंत मी चटणीची तयारी करत आहे. तोपर्यंत दिनेश इकडं सगळ्या भाज्या मला चिरून दिलेल्या बघू शकता, एकदम बारीक बारीक सगळ्या भाज्या चिरलेल्या आहे, जसं की आपण चॉपरमध्ये चिरतो ना तशाच पद्धतीनं. तर इकडं शिमला मिरची, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो सगळ्या भाज्या एकदम बारीक दिनेशने चिरलेल्या आहेत. तोपर्यंत मिरच्या पण इकडे हिरव्या भाजून झालेल्या आहेत. थोडंसं तेल टाकलेलं आहे म्हणजे छान भाजल्या जातात. आणि इकडे जे बेटर बनलेलं आहे ते पण मी एक वेळा मिक्स केलं. आणि इकडे बघू शकता बेटर खूप थिक्क झालेलं आहे, कारण रव्यानं पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. तर आता मी टाकलेली चवीपुरतं मीठ आणि जी ही भाज्या चिरलेल्या आहेत ते सगळ्या भाज्या ॲड करायचं आहे. आणि थोडंसं पाणी टाकून हे बेटर आणखीन एक वेळा मी छान मिक्स करून घेते. तोपर्यंत मिरच्याही भाजलेल्या आहेत तर काढून ठेवते एका ताटामध्ये, म्हणजे गार होत राहतील. आणि चटणीसाठी इकडे मी शेंगदाणे, डाळवं आणि सुकं खोबरं, हिरव्या मिरच्या सगळं भाजून घेतलेलं आहे. आणि 4-5 पाकळ्या लसूण टाकलेलं आहे सोलून, एक आल्याचा तुकडा टाकलेला आहे, थोडीशी साखर, चवीपुरतं मीठ. आता हे तरी सगळं चटणीसाठी मी काढून ठेवलं, फक्त आता चटणी बनवायची राहिलेली आहे. आणि इकडे या बेटरला मी दिलेला आहे तडका. या तडक्यानं ना आपे खूप टेस्टी बनतात, म्हणजे मोहरी, जिरं आणि कढीपत्ता टाकून मी हा तडका यामध्ये ओतलेला आहे. छान मिक्स करून घेतलं आणि सगळ्या भाज्या मी टाकलेल्या आहेत. आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे. आणि रव्याचे आपे दीपकला खूप आवडायचे, तर जेव्हा मी बेटर बनवत होते ना तेव्हाच आठवण येत होती मला की दीपकला हे खूप आवडायचे. मी त्याला फोन करून म्हणलंसुद्धा की दीपक आपे तुझ्या आवडीचे बनलेले आहेत तर खायला ये, पण यायला जमणार नाही आहे. फक्त आपण फोनवर म्हणू शकतो, एक मनाच्या शांतीसाठी मी म्हणत असते की दीपक ये, तुझ्या मनाचा नाश्ता झाला आहे, तुझ्या आवडीचा नाश्ता बनलेला आहे घरामध्ये, तर येऊन नाश्ता करून तू परत जा तुझ्या ड्युटीला. तरी सगळ्या मजाकच्या गोष्टी झाल्या, पण दीपकला यायला जमणार नाही. तुम्ही विचारत होता की दीपक कसं आहे, तर दीपक खूप छान आहे. ते दररोज फोन करतो, बोलणं होत असतं. आणि तुम्ही म्हणत होता की दीपक आता कधी येणार आहे, तर दीपक दीपावलीमध्ये येणार आहे ताईंनो. म्हणजे दीपावली ही खूप धूमधडाक्यानं होणार आहे, कारण सगळेजण असणार आहोत. कारण ते काही सण असू दे, काही असू दे, म्हणजे एक हे वाटतं ना की दीपक तिकडं आहे, मनाला एक संकोच वाटतो की इतकं सगळं बनत आहे घरामध्ये. जेव्हाही पुरणपोळी बनते किंवा काहीही बनतं त्यावेळेस ना खूप दीपकची आठवण येते, कारण हे सगळ्या त्याच्या आवडीच्या वस्तू आहेत, खूप आवडीनं तो खायचा सगळं. पण तिथं गेल्यापासनं म्हणजे कसं आहे, आता तिथलं जेवण त्याचं छानच असतं, पण आपलं घरातलं जेव्हा आपण बनवतो त्यावेळेस वाटतं ना की मनाला की हे सगळं दीपकला खूप आवडायचं, दीपक आता ड्युटीवरती आहे, आम्हीच बनवत आहोत, आम्हीच खात आहोत असं वाटत असतं. आणि दीपकला मी फोन करून म्हणते असे, दीपक हे बनलेलं आहे, ते बनलेलं आहे, आमचं सुरूच असतं.
तर असं त्यांनी इकडे जे बेटर बनलेलं आहे यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि चुटकी जितका येईल तितका खाण्याचा सोडा टाकला आणि छान मिक्स करून घेतलं. आणि जेव्हा सोडा टाकतो त्यावेळी संगसंग आपल्याला आपे बनवायला घ्यायचे आहे, ते बेटर ठेवायचं नाही आहे. तर इकडे घेतलेले मी आपे मेकर, यामध्ये थोडंसं तेल आणि थोड्याशा मोहऱ्या टाकलेल्या आहेत सगळ्या वाटीमध्ये, म्हणजे 4-4 दाणे मोहऱ्या टाकायच्या आहेत आणि हे बेटर फिल केलेलं आहे आणि गॅसवरती ठेवलं. आणि गॅसची आग असते कशी आतमध्ये चलत असते, त्यामुळे आतमधले 3 आपे व्यवस्थित सेकतात आणि बाकीचे कच्चे राहतात साईडचे, म्हणून आपे मेकर आपल्याला चारी बाजूने फिरवत राहायचं आहे, म्हणजे व्यवस्थित ते सेकले जातील. आणि तोपर्यंत दिनेश इकडे चटणी बनवून दिलेली आहे, म्हणजे सगळी मी तयारी करून दिली होती. तर मिक्सरला चटणी इकडे वाटून दिलेलं आहे. परत हिरवी मिरची मी भाजलेली होती ते पण वाटून दिलेलं आहे. म्हणजे वाटण्या कुटण्याच्या कामामध्येच थोडासा वेळ जास्त लागतो आणि ते सगळं दिनेशनं केलेलं आहे, त्यामुळे खूप लवकर माझे आपे चटणी बनवून झालेलं होतं. तर इकडच्या साईडला मी ठेवलेलं आहे तडका पॅन, त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं हिंग टाकलेलं आहे, म्हणजे चटणीसाठी मी इकडं तडका तयार करत आहे. आणि इकडं आपेही एका साईडला व्यवस्थित सेकले आहेत, म्हणजे 2 ते 3 मिनिटामध्ये व्यवस्थित सेकले जातात. मग पलटून आपल्याला आणखीन 2-3 मिनिट सेकून घ्यायचं आहे. तर इकडं आपे मी पलटतच होते तितक्यात मोहरी जिरं छान तडतडलं, मग मी हिंग टाकलेले, कढीपत्ता टाकलेला आहे आणि सुक्या लाल मिरच्याही टाकायच्या होत्या, पण ते कुठं ठेवल्या भेटत नव्हत्या. आणि इकडं लेट खूप झालेला होता, नुसती धावपळ धावपळ सुरू होती माझी. तर त्या मिक्सरच्या भांड्यात चटणी तशीच राहिली होती, एका भांड्यात काढलं, मग तडका टाकलं, मग परत आणखीन वरून मी ते मिक्सरचं भांडं धुवून टाकलं, थोडंसं झालं घोळ, पण काही नाही, चटणी खूप छान टेस्टी बनलेली आहे. आणि इकडे हे आपे मी सगळे पलटून घेतले आणि परत मी एक 2-3 मिनिट झाकून ठेवलेले, म्हणजे दुसऱ्या बाजूला आपल्याला 2-3 मिनिट सेकून घ्यायचं आहे. चारी बाजूला हे आपे मेकर फिरवत राहायचं आहे, म्हणजे सगळे आपे व्यवस्थित सेकले जातील. तर इकडं आप्याचे फक्त मी 2 ते 3 बॅच बनवले आणि बाकीचं बेटर होतं ते नंतर बनवलेलं होतं, कारण घाई गडबड खूप, दिनेशलाही लेट होत होता, परत त्यांना टिफिन द्यायचं होतं मला, म्हणजे तिकडे दोघांचं टिफिन जाणार, परत दिनेशचं खाणं पिणं. तर इकडे बघू शकता एकदम परफेक्ट आपे बनलेले आहेत. म्हणजे जे आपे मेकर आहे ना खूप जुनं आहे आणि याचं पूर्ण जे आहे ना नॉनस्टिकपणा नाही आहे, सगळा निघून गेलेला आहे, तरी पण आपे एकही याला चिटकलेलं नाही, कारण बेटर एकदम परफेक्ट बनलेलं आहे. तर इथं मला जास्त थिक वाटत होतं, म्हणजे हे जे आपे बनले आहेत ना थोडं शेप तितका व्यवस्थित आला नाही, कारण बेटर एकदम असं थिक वाटत होतं, म्हणून आणखीन थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे जास्त पातळी करायचं नाही आपल्याला. बघू शकता अशाच पद्धतीने आपल्याला हे बेटर ठेवायचं आहे. परत इकडे मी तेल टाकलं सगळ्या वाटीमध्ये, थोडंसं मोहऱ्या टाकलेल्या आहेत आणि बेटर मी फिल्ड केलं आणि झाकून ठेवलेलं आहे आणि आपल्याला चारी बाजूला फिरवत राहायचं आहे, म्हणजे व्यवस्थित सेकले जातात. आणि 2-3 मिनिटांनी हे आपे आपल्याला पलटून दुसऱ्या साईडलाही 2-3 मिनिट सेकून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम परफेक्ट आपे बनतात. तर इकडं जे पसारा आहे थोडाफार मी ते टोपल्यात भरून ठेवत आहे, म्हणजे जे भांडे क्लीन करायचे आहेत आणि बाकीचं जे मी पसारा काढलेला होता ते सगळं मी उचलून ठेवत आहे, कारण किचनवरती खूप पसारा पसारा झालेला आहे. आणि इकडे दिनेशसाठी मी आपे आणि चटणी दिलेली आहे, म्हणजे आता लेट झालेला आहे. तर दिनेशला म्हणलं रेडी हो आणि अगोदर खाऊन घे, कारण ह्या नादामध्ये तो उपाशीच जातो, मग लवकर येत नाही घरी. तसं तर टिफिन देतच असते, पण आज शनिवार आहे त्यामुळे टिफिन नेत नाही, दुपारी लवकर येणार आहे दिनेश. तर इकडे बघू शकता सगळेच आपे मी पलटून घेतलेले आहेत, एकही आपा चिटकलेला नाही आणि छान मऊसूत स्पंज आपे बनून तयार झालेली, जसं की तोंडात टाकताच विरघळणारे. तर इकडं चटणी दिलेली आहे, एकदम मस्त अशी चटणी बनलेली आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम आपे खायला. तर इकडं दिनेशसाठी मी ताटलीमध्ये चटणी आपे दिलेले आहेत, तोपर्यंत दुसरे आपे बनवून घेते, म्हणजे टिफिनमध्ये देण्यासाठी आपे बनत आहेत.
तर हे पण मी पलटून घेतलेले आहेत. तर झालेले हे पण. आणि बाकीची कामं तरी खूप सारे आहेत. स्वयंपाक जे रोजचा आहे ते पण मला करायचं आहे, कारण बाबा आपे वगैरे खाणार नाहीत. मी आज 3-4 आपे त्यांना पण दिले होते, पण सगळे काढून ठेवले. म्हणत होते की एकही मला खायचं नाही, म्हणजे विचारलं तर सांगत पण नाहीत का खात नाही, त्याचं कारण सांगणार नाहीत, पण खायचं नाही एकच असतं हट्ट त्यांचं. तर कधी खातात कधी खात नाहीत, मनात आल्यासारखं आहे त्यांच्या. त्यामुळे ना जे माझा रोजचा स्वयंपाक आहे ते मला करायचाच आहे, जसं भाजी भाकर भात वगैरे सगळंच बनणार आहे. पण आज यामध्येच थोडासा मला लेट झालेला आहे, म्हणजे टायमिंग खूप झालेले आहे, आता 8:30 वाजलेले आहेत. आणि दिनेशला पण आज लेट झालेला होता, म्हणजे दररोज 8 वाजता जातो, आज 8:30 घरीच वाजलेले होते त्याला. तर असं इकडं बाकीचे सगळे बनवले. आणि रात्री मी खिचडी बनवली होती, ती पण उरलेली आहे. तर मला आता ते गरम करून द्यायची थोडीशी, म्हणजे आपही देणार आहे आणि थोडीशी मी खिचडी गरम करत आहे. तर इकडे मी ठेवलेले आहे नॉनस्टिकी कढई, त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं कढीपत्ता आणि काही खडे मसाले पण टाकले, फ्लेवर छान येतो. आता कांदा वगैरे चिराय तितका वेळ नव्हता म्हणून मी फक्त खडे मसाले टाकले, थोडासा हळदी पावडर धना पावडर टाकलं, परतून घेतलेलं आहे. आणि खिचडी टाकली, परतून घेतलं आणि कमी गॅसवरती झाकून ठेवलेलं आहे. आणि इकडं बाकीचे हे आपे मी बनवून घेतलेले आहेत. तर बघू शकता सगळेच आपे इकडं बनलेले आहेत, खिचडी पण बनलेली आहे. आता टिफिन भरते, म्हणजे दिनेश म्हणत होता मम्मी लेट खूप झालेला आहे, आता बॅग घेऊनच आला. आता पटकन मी टिफिन भरते. तर इकडं खिचडी एका डब्यात दिलेली आहे आणि बाकीचे 3 डबे आहेत, म्हणजे टिफिनला फक्त 3च डबे आहेत, म्हणून 2 डब्यात आपे आणि एका चटणी दिलेली आहे. बाकीचा जे डबा होता वेगळा, म्हणजे त्यामध्ये मी खिचडी दिलेली आहे. तर झालेले गोंधळ खूप झाला, मॉर्निंगला खूप धावपळ होत असते, म्हणजे थोडंसं लवकर उठलं तरी कामं वेळेत होतात, पण कधी कधी लेट होतं. मी लवकरच उठलेली होते तरी पण लेट झालेलं आहे मला. नंतर असो इकडं बाकीचे आपे मी बनवून घेतलेले आहेत आणि संग संग मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे, कारण नंतर खूप लेट होतो मला. आणि एकतर मला साफसफाईच्या कामाला मी सुरुवात केलेली आहे, म्हणजे आज ना वरची रूम मला क्लीन करायची आहे, म्हणजे स्टोअर रूम, तिथं खूप सारे भांडे कपडे हे सगळं ठेवलेले आहेत, ते पण मला काढायचे आहे. तर एक आपा मी तुम्हाला तोडून दाखवतो, ते पण खूप गरम आहे, जमतच नव्हतं. तर जे गार झाले ते मी घेतला, बघू शकता एकदम छान जाळीदार स्पंजी आपे बनून तयार झालेले आहेत.
हॅलो नमस्कार, सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सांगितलं मॉर्निंगचे 8:30 वाजलेले आहेत. आजचा वार आहे शनिवार, तारीख आहे 6 सप्टेंबर आणि आज आहे अनंत चतुर्थी, म्हणजे सार्वजनिक गणेश विसर्जन. म्हणजे कुठे 5 दिवसाचे गणेश विसर्जन करण्यात आलेले आहे, कुठं 7 कुठं 9, आणि आज आहे सार्वजनिक गणेश विसर्जन. तर सगळी कामं माझी आवरलेली आहेत, म्हणजे आज थोडासा लेट झाला, दिनेशला पण लेट झालेला आहे. म्हणजे जी दररोजची ST असते त्याची 8 वाजता तो जात असतो, पण आज घरी 8:30 वाजलेले होते, कारण आज मी ना आप्पे चटणी हे सगळं बनवलं, थोडासा लेट झाला होता. मी उठलेले आहे वेळेत, पण अगोदर अगोदर काय झालं ना, मी सगळ्यांना चहा बनवून दिला, मग त्यानंतर मी माझी कामं आवरली, पारशी कामं आवरली आणि त्यामध्ये थोडासा लेट झाला मला. आणि मी सुजी वगैरे सगळं मिक्स करणं आणि ते सगळ्या भाज्या चिरून टाकणं त्यामध्ये लेट होतो, तरी पण दिनेशने मदत केलेली होती. तरी पण बघा सकाळची वेळ अशी फास्ट जाते की समजतच नाही, त्यामध्येच थोडासा मला लेट झालेला आहे. तर असं झालेलं सगळ्यांचं आवडलं, एक वेळचं खाणं पिणं सगळं संपलेलं आहे. म्हणजे आप्पे चटणी आणि थोडासा भात, म्हणजे काय खिचडी ठेवलेली होती रात्रीची, ते पण मी गरम करून दिलेले आहे. तर सगळ्यांचं आवरलेलं राहिलेले बाबांचं. बाबा काही इतक्या लवकर आंघोळ करणार आहेत, त्यांचं टायमिंग म्हणजे आता येतील थोड्या वेळात, म्हणजे 9 वाजेपर्यंत त्यांची आंघोळ होते. तर आता पटकन स्वयंपाक करते, पण अगोदर मी माझ्यासाठी चहा बनवून घेते. म्हणजे चहा आज मला भेटलेला नाही आहे या सगळ्याच्या गोंधळामध्ये. तिकडे दूध अगोदर मी गरम करते. आज दूध पण लेटच आलं, म्हणजे दिनेशच आज लेट घरातनं गेला. दूध शोधून गरम करते, म्हणजे काही कचरा विचरा निघाला तरी पण सोडलेलं बरं. तसं तर काही निघत नाही, बघू शकता काही निघालेलं नाही, पण एक मनाच्या शांतीसाठी सोडून घेते मी. तर शेवटचा बॅच आप्याचा किती झाले बघू शकता, फक्त 5 आपे झाले, 5-6 झालेले आहेत छोटे छोटे, कारण थोडंसंच राहिलं होतं बरं. पण हो, आपे खूप मस्त झालेले आहेत, जसं की तोंडात टाकताच विरघळणारे एकदम मस्त स्पंची जाळीदार आपे झालेले आहेत. आणि आपे मेकरना माझं खराब झालेले बघू शकता, अजिबात त्याला ना ते नॉनस्टिकपणा राहिलेला नाही, सगळा गेलेला आहे. तरी पण आपे व्यवस्थित, म्हणजे एकही आपा चिटकलेला नाही आला, बघू शकता तुम्ही. तर झालेले आहेत. आता हे आपे आहेत माझ्यासाठी आणि बाबांसाठी एवढे राहिलेले आहेत. तसं तर बाबा जास्त खाणार नाहीत, थोडेसे खातील यामधले, आणि भाकरी तरी बनणारच आहेत. हे आपे झाकून ठेवते. आता इतक्या लवकर काही खाणं होणार नाही, फक्त चहा घेते, देवपूजा आहे, आणखीन स्वयंपाक आहे. गरम गरम खाल्लं छान लागतं, पण बायकांना कधीही गरम भेटत नाही. सगळ्यांना करून देतो पण आपल्याला भेटत नाही, बसत नाही.
तर इकडे दूधही गरम करायला ठेवलेलं आहे. जेही इथं आता स्वयंपाक बनलेले आहे सगळे मी खाली उचलून ठेवते, कारण किचन काउंटरवरती ठेवलं तर काय होतं, जेवायलाही व्यवस्थित वाढता येत नाही, म्हणून सगळं मी खाली ठेवते. तर इथं सगळं बघू शकता साईडला ठेवलेले, चहा बनत ठेवलेलं आहे, बाबांसाठी पाणी दिलेलं आहे, आंघोळीला आलेले आहेत. आणि तोपर्यंत मी चहा बनवून घेतला. आणखीन देवपूजाही झालेली नाही, त्यामुळे अगोदर स्वयंपाक करायचा, म्हणजे बाबा आता जेवण करतील, मग देवपूजा मी नंतर करणार. आणि तसं तर दररोजचाही असाच प्रकार आहे. अगोदर मी स्वयंपाक करते, सगळ्यांचं खाणं पिणं झाल्यानंतरच मग मी निवांत देवपूजा करते, कारण खूप धावपळ होत आहे, व्यवस्थित तेही होईना आणि हे होईना असं होतं. म्हणून म्हटलं सगळ्यांचं जे आहे ना जेवणं खाणं एक वेळचं झालं की मग निवांत आपण पूजा करू किंवा बाकीची कुठली कामं आवरू, कोणी डिस्टर्ब करणार नाही आहे. तर इकडं मी आता करत आहे शेंगदाण्याची चटणी. ही चटणी मी एकत्र खूप सारी वाटून ठेवलेली आहे, म्हणजे जेव्हाही भाजीला काही सुचत नाही त्यावेळेस मी चटणी बनवत असते. यामध्ये मी 2 कांदे बारीक चिरून टाकले, कोथिंबीर टाकलेली आहे आणि वाटीभर दही टाकलेलं आहे. छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला द्यायचं आपल्याला तडका, म्हणजे जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकून आपल्याला तडका द्यायचा आहे. खूपच छान चटणी म्हणून तयार होते. म्हणजे जेव्हाही सुचत नाही भाजीला काय बनवायचं त्यावेळी ती चटणी म्हणजे झटपट बनते, जास्त वेळ लागणार नाही आणि खाण्यासाठी खूपच टेस्टी बनते. तर इकडे मी तडका पॅन ठेवला, त्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग टाकलेला आहे आणि हा तडका आपल्याला चटणीमध्ये ओतायचा आहे. तर चटणी बनवून तयार झालेली आहे. आता भाकरी बनवून घेते, जेवायला वाढते आणि मगच मी देवपूजा करून घेणार आहे.
तर इकडे बघू शकता सगळ्यांचं आवरून दिलं आणि निवांत मी देवपूजाही करून घेतलेली आहे. लाईट गेलेली आहे यावेळी, त्यामुळे थोडासा अंधार वाटत आहे. तर देवांना स्नान घातलं, देवपाट्यावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, दीप प्रज्वलित केला, धूप ओवाळून घेतलेले आहे, घंटा वाजवला आणि देवाचे दर्शन करून घेतले. किती धावपळ हो, देवपूजा झाली ना खरंच छान वाटतं, एक मनाला वेगळी शांतता भेटते, मन प्रसन्न राहतं. तर देवपूजा झालेली आहे. आता मी तुळशीपूजन करत आहे. बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे. म्हणजे आजकाल पाऊस तर नाही आहे पण खूप छान वाटतं, वातावरण खूप छान झालेलं आहे, कवळं कवळून छान अशी गारगार हवा. तर तुळशीपूजन झालेले, उंबरापूजन झालेलं आहे.
सगळी कामं आवरली. आता मी घेतलेलं आहे आपे खाण्यासाठी आणि चटणी वगैरे काही दिसत नाही तुम्हाला याच्यासोबत, कारण का मला चटणी आवडत नाही तितकी. मी असेच आपे खायला मला खूप आवडतात. धुवायचं काम होत आहे, म्हणजे मशीन आपलं काम करत आहे. तर या सगळेजण आपे खायला. मोहरीचा टेस्ट छान येतो ना, छान लागतात.
तर जोपर्यंत मी पोटपूजा करत होते तोपर्यंत कपडे धुवून झालेले आहेत. तर अगोदर मी कपडे काढून उन्हाला टाकून येते, म्हणजे वातावरणाचं काहीच नक्की नाही. आता वातावरण ठीक आहे, थोड्या वेळानं पाऊस यायला सुरुवात होते. तर अगोदर मी सगळे कपडे उन्हाला टाकत आहे. वातावरण आता तरी छान आहे, पण थोड्या वेळानं पाऊस सुरू झालेला होता. म्हणजे पावसाळ्या दिवसामध्ये काहीच नक्की नाही, पाऊस कधीही येऊ शकतो. तर जे अगोदर मी टावेल वगैरे टाकले होते ते काढलेले आहेत आणि आताचे कपडे मी सगळे उलटे करून उन्हाला टाकले आहेत आणि चिमटेले दोन दोन, म्हणजे हवा पण खूप आहे यामध्ये. तर असं ताईनो, हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर बाय बाय, टेक केअर.